नमस्कार मंडळी, कशात सर्व मस्त आहात ना? मस्तच राहा. श्री स्वामी समर्थ. तर भेटत आहे मी पुष्कळ दिवसांनी, कारण रिझनच तसं होतं. माईची आणि माझी तब्येत खूप बिघडलेली. माझ्यापेक्षा माईची तब्येत बिघडलेली होती. मला सर्दी खोकला झालं होतं आणि माईला दोन दिवस खूप ताप आला होता. म्हणून मी काही मी काही ब्लॉग टाकले नाहीत. तर आता माईची तब्येत थोडी आराम आहे आणि माझी पण. माझा आवाज थोडा बसला, म्हणजे सर्दीमुळे तसा आवाज थोडा वेगळा येत आहे. सर्दी माझी ऑलमो थोडी थोडी आज कमी झाली आहे, थोडी कमी व्हायची आहे. तर thank God आज माईची तब्येत पण बरी आहे थोडी कालच्यापेक्षा. तर आज ती थोडी खेळत आहे, म्हणून म्हटलं चला की आज मग व्लॉग बनवूयात. तर आज व्लॉगला चालू केला आहे. तर चला बघूया आज दिवसभर कसं जातो. बाळा तू मुरमुरा पाहिजे तुला? मम्मा दे काढून देते मी, दे ना तुला काढून देते, दे एक मिनटं. तिला मुरमुरा पाहिजे आहे तिला. तिला हो हो देते देते तुलाच देते, एक मिनटं. हे घे हे घे हे घे. हे ॲक्च्युली गव्हाचे मुरमुरे आहेत. तिला गव्हाचा मुरमुरा पाहिजे. हे घे हे घे बाळा, हे घे. वाटीत देते मुरमुरे, पण ती ठेवत नाही. प्लेटमध्ये देते, ती पूर्ण खाली होते, मग खालची खाते ती. मला वाटते की सर्वच लहान बाळ असं करत असेल, त्यांना वाटीतलं प्लेटला काही नको, खाली ठेवलेलं पाहिजे. डिंग चिका डिंग चिका डिंग चिका ए ए ए ए झिंग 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 झिंग. आता झिंगाट करून दाखव. गुलाबी साडी करते का तू? गुलाबी साडी, गुलाबी साडी, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. नाही झालं एवढंच? बरं ठीक. तिच्यासमोर मी आहे ना लहान होती तेव्हापासूनच, म्हणजे जेव्हा बसायला लागली, क्रॉल करायला लागली तेव्हापासून, जेव्हा रांगायला लागली तेव्हापासून मी तिच्यासमोर असं थोडं डान्स करते, गाणं वगैरे लावते. तर ही बघा डान्सर आमची, ही पण अशी दोन दोन हात हलवते. हिला डान्स क्लासेस लावून देणार आहे. माझी खूप इच्छा आहे, मला खूप डान्स आवडतं आणि माझ माझी अशी इच्छा आहे की हिला पण डान्स आला पाहिजे. तर बघू, ही मोठी होऊ द्या, मग हिला डान्स क्लासेसला टाकणार मी. हो ना बाळा, डान्स करणार ना तू? डिंग चिका डिंग चिका डिंग चिका झिंग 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 आता झिंग झिंग. जेव्हापासून चालायला लागली तेव्हापासून जागेवर राहत नाही आता ही. हो ना बाळा? ही बघा इनोसेंट बाळा, इकडे फ्लॅश पडत आहे, दिसत नाही. दोन दिवस खूप तब्येत खराब होती, तर हसत नव्हती, रडत रडत होती, राहत होती, बोलत खात नव्हती, चिडचिड करत होती, कोणाकडे जात नव्हती, कोणाकडे राहत नव्हती. तिला बस फक्त मी पाहिजे. तर मला म्हणत होती की तू जवळ राहा, मला घेऊन बस. मी थोडं कामाला लागली की रडायची, दूर गेली की रडायची. हिचे पप्पा ड्युटीवर जायचे. हिचं माझा लहान भाऊ घरीच राहतो माझ्याकडे, पण तो कॉलेज करतो आहे. तर सध्या तो कॉलेजमध्ये गेलं की मी एकटी असायची घरी.
नको बाळा, मला खूप टफ जायचं दिवसभर हिला सांभाळणे, प्लस घरचे कामं, वेळेवर जेवण नाही, वेळेवर अंघोळ नाही, खूप टफ. मला वाटते की जे जे एकटे असतील ते सर्वच रिलेट करत असतील हा प्रॉब्लेम. कारण असं तर राहते चांगले खेळत वगैरे, पण जेव्हा तब्येत खराब होते ना तेव्हा बिलकुल म्हणजे श चिडचिड चिडचिड चिडचिड, कारण की त्यांना तिला सर्दी पण झाली होती आणि प्लस ताप पण आलं होतं, तर बरं वाटत नव्हतं, म्हणून ती चिडचिड करत होती. आता बरी आहे, तर आता चांगली खेळत आहे ती. काल मी खूप सायंकाळी अंघोळ केली होती, तीन तिचे पप्पा आले ड्युटीवरून तीन चार वाजता मी अंघोळ केलेली. ये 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 हे बघायला चालता येतं आता चांगलंच. मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला आहे, नसेल बघितला तर तुम्ही बघू शकता. हिला ॲपल आणि गाजरची प्युरी करून दिली, पण ही खाल्ली नाही. काल खाल्ली होती छान. हिला थोडंसं घरी बनवलेलं सायरकचं पावडर टाकून दिलं त्यात, थोडं खाल्ली, पण आज खाल्लीच नाही ती. मला वाटते तिला आवडलं नसेल आज. तर तिच्यासाठी मी वरण ठेवलं आहे, साधं वरण. साधं वरण झालं की मग हिला मी वरण भात चारून देते. हो ना बाळा, सर्दीची औषध आम्ही घेतली आहे, पण औषध आम्हाला पहिले खूप औषध पित होती, पण आता औषध नाही पित. औषध प्यायला नाटकं करते. तसं नाही करू गध्या, तसं नाही बाळा, तसं नाही करू. खूप असं हात पाय पकडून मग तिला औषध पाजावे लागते, पण काय करणार, ऑप्शन नाही आपल्याकडे. नाही पाजलं तर तब्येत कशी बरी होणार? हो ना, तब्येत कशी बरी होणार बाळा? ॲ कोणाला जीभ दाखवत आहे? मला मला tongue. Where your eyes? Eyes कुठे आहे तुझे? डोळे कुठे आहे सोना? डोळे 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 दाखव मला. हे हे डोळे आहेत, हे डोळे, हो ना. हिच्या पप्पांचा पण कॉल आला होता की हिची तब्येत कशी आहे. ती सकाळीच गेली ड्युटीला, सहा वाजता जातात, तीन वाजता येतात. दोन तीनदा कॉल कॉल आला होता हिच्यासाठी की माईची तब्येत कशी आहे, बरी आहे ना, तुझी तब्येत कशी आहे, मला गोळी घेतली का नाही विचारले त्यांनी. बस काय, घरी तब्येत बरी नसली तर माणसाला काळजी असतेच. पण आज तब्येत बरी आहे माझ्या बाळाची, मी खूप हॅपी आहे. ओ मुंगूस मुंगूस, हे बघा मुंगूस करत आहे. अरे अरे ओ मुंगूस मुंगूस. थांबशील इथे, मी वरण पाहुणे येते तुझं. एक मिनिट, एक मिनिट फक्त. घरी कोणीच नाही, मी एकटीच आहे. ओ हो बस आली आली, एक मिनिट. ऑलमोस्ट वरण झालं बाय. येत आहे ती. हे बघा पूर्ण पसारा. प्लीज ते इग्नोर करा, because of मी घरी एकटीच आहे. तर माझा भाऊ कॉलेजला गेला. आता तिला वरण कुकर झालं आहे, तिला वरण भात चारून द्यावा लागेल, कारण की ती सकाळी प्युरी थोडीशीच खाल्ली.
दोन मिनिटासाठी मी हिला हिच्या मामीकडे सोडून येते, कारण की पूर्ण घर अस्त व्यस्त झालेलं आहे. ओ झोप येत आहे का तुला? झोप येत आहे? मामीकडे जा दोन मिनिटं खेळायला, मी पूर्ण घर आवरते मग हिला घेऊन येते. चला मामीकडे जाऊया, चला चल. जीवाला तिच्या मामीकडे नेलं होतं पण तसंच रिटर्न आणलं, कारण की ती पण कामात होती, वहिनी पण कामात होती. तर तिला खाली आणलं, थोड्या वेळ खेळली ती, खेळली मग तिला थोडंसं वरण भात चारलं, वरण भात खाली थोडं आणि ती आत्ता झोपली आहे. तर मी म्हटलं माझा हात पसारा पडलेला पुन्हा आहे तोपर्यंत मग ती उठली तर मग ते पण होणार नाही, कारण की तिला खाली सोडून कामं करणं इम्पॉसिबल आहे. कारण की घरी ती इथे हात लावा तिथे हात लावा मग तिच्याकडे लावा लागते, कारण की लहान लेकरांचं माहीतच असेल तुम्हाला काय होईल, जपावं लागेल त्यांना, खूप जपावं लागते. म्हणून चला मग माझा आता हा पूर्ण मेसअप पडला, तुम्हाला दाखवते एक minute. Guys please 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 negative comment नका करू, कारण की घरात एकटी आहे मी, माझ्याकडे लहान बाळ आहे. तर हा मेसअप आता मी आवरणार. मग मी हे आता आवरून घेते. जीवा झोपलेली, माई झोपलेली आहे. जीवा, तिचं नाव जीवा, मम्मी मम्मी वगैरे आणि माझा लहान भाऊ, त्या त्यांनी जीवा ठेवलं. माई ॲक्च्युली मम्मी वगैरे पण निकनेम माई माई म्हणायला लागली तर मला पण माई बरं वाटलं, छान वाटलं. माई म्हणजे आई होते, तुम्हाला माहीतच असेल. तर आम्ही तिला माई म्हणूनच बोलावतो. आणि तिचं डॉक्युमेंटरीमध्ये नाव जन्म दाखल्यावर अद्विका ठेवलं आहे. मला आवडलं ते अद्विका. अद्विका म्हणजे अद्वितीय कन्या, माहीतच असेल. आणि पुन्हा काय आहे, विधी. विधी विधी पण एक नाव आहे, विधी पण सुंदर नाव आहे, छान आहे. कोणी आता कोणाला जो नाव आवडते त्या नावाने तिला बोलावतात. तर चला नंतर बोलू, आता मी पूर्ण आवरून घेते मग भेटू.
Two thousand years later.
हे बघा <clears throat> finally माझं सगळं आवरून झालेलं आहे. माई झोपूनच आहे अजूनही. आवरताना दोन तीनदा उठली होती, मग तिला झोका दिली, मग ती पुन्हा झोपली, मग मी पुन्हा आवरायला घेतली. झालं फायनली माझं. चला तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, कारण की वातावरण असं आहे की सगळ्यांची तब्येत आता बिघड बिघडत आहे, कारण की सर्दी, खोकला, डेंग्यूची साथ पण पसरलेली आहे. माई उठली होती, रडण्याचा आवाज तर आलाच असेल, म्हणून मी तिला जवळ घेतली आणि मग तिला फ्रेश वगैरे करून दिली, तिची तयारी केली. चला तर मी कुठे होती, हां तर तुम्ही तुमची काळजी घ्या, डेंग्यूची साथ पसरलेली आहे, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. हो सांगताय मी, मंडळींना सांगत आहे हो ना, आपली तब्येत बिघडलेली ना, त्यांना सांगायला नको.
ज्या घरी लहान बाळ आहे त्यांनी स्पेशली जास्त काळजी घ्या, कारण की वातावरण असं आहे काही सांगता येत नाही, कधी तब्येत बिघडून जाईल, जसं आमची बिघडली. सो प्लीज तुम्ही आता काळजी घ्या. माई इथे खेळते आहे. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. प्लीज माझे व्लॉग आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Shri Swami Samarth. काय करत आहे तू? काय करत आहे? <laughs> खेळत आहे ती.